हंदेवाडी येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला हरिभक्तपरायण स्वर्गीय सोनाबाई जाधव. हंदेवाडी तालुका आजरातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला वारकरी व एल I सीचे विकास अधिकारी पांडुरंग जाधव यांच्या मातोश्री हरिभक्तपरायण श्रीमती सोनाबाई नारायण जाधव वय वर्ष ब्याऐंशी यांचे गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळी सातच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झालं. पंढरीच्या पांडुरंगाच्या त्या निस्सीम भक्त होत्या. सुमारे सत्तेचाळीस वर्ष त्यांनी पंढरीची माघवारी केली. भजनाची त्यांना प्रचंड आवड होती. आपल्या मुलांना त्यांनी चांगलं शिकवून स्वतःच्या पायावर उभं केलं. त्यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. त्यांच्या अचानक जाण्याने गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली. ऋणनिर्देश. आमच्या मातोश्री हरिभक्त परायण श्रीमती सोनाबाई नारायण जाधव वय वर्ष ब्याऐंशी यांचे गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळी सातच्या सुमारास दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, वारकरी संप्रदाय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, विमा क्षेत्र व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा जाधव परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार, मुलगा Pandurang Sonabai Narayan Jadhav, L I C विकास अधिकारी कोल्हापूर, सून सौ वंदना पांडुरंग जाधव, नातवंडे कुमारी श्रावणी, कुमारी स्वरा, मुली सौ आशाताई शशिकांत पाटील राहणार तेऊरवाडी, सौ सरिता पांडुरंग कुरळे राहणार माद्याळ. समस्त जाधव परिवार, हंदेवाडी, तालुका आजरा.